जय शिवराय सगळ्यां सर्वांना माहितीच असेल की काल अतिक्रमण करण्यात आलं होतं विमानगर कोनाडकाचे येथे तर पूर्ण लेनमध्ये ते अतिक्रमण ले आहे असं कळलं मला पण विषय असा आहे की कुठेच कुठलाच शॉपच्या समोरचं किंवा शॉपच्या वरचा बोर्ड तोडण्यात नाही आला किंवा काहीच करण्यात नाही आलं पण जे आपलं सह्याद्री अमृतुल्य आहे त्याचा पूर्ण बोर्ड क्रेनद्वारे तोडण्यात आला होता आणि सीसीटीव्ही सुद्धा तोडण्यात आला पण गोष्ट मला ह्या गोष्टीचा त्रास होतोय की हे सगळं जर करत होते शासन करत आहे किंवा प्रशासन करत आहे किंवा नगरपालिकेची लोक करत आहेत तर त्यांनी मला एक कुठला तरी नोटीस द्यायला हवं होतं की तुमच्या काही गोष्टी चुकीच्या आहेत किंवा नियमाबाहेर चालल्या चालल्यात तर ते तुम्ही काढून टाका किंवा काहीतरी करा त्याचं तर मी नक्कीच ते केलं असतं आणि मी नियमांचं उल्लंघन नसतं केलं आणि मी केलेलंही नाहीये माझ्या शॉपच्या बाहेर दहा फूट म्हणजे सॉरी दहा बाय दहाची जागा अशी मोकळी आहे आणि शॉप खूप आतमध्ये आहे फुटपाथवरती किंवा येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना कुठलाच त्या गोष्टीचा त्रास नाही होत मग तरी सुद्धा हे अतिक्रमण का करण्यात आलं आणि कशामुळं करण्यात आलं हे च्या आधी पण भरपूर असतात त्या बाबतीत किंवा माझ्या बाबतीत रचण्यात आले तरी मी काही कोणाला बोलले नाही पण आता हे जे चाललंय ते कशामुळे चाललंय ह्या गोष्टी मला कळायला हव्या आणि जेव्हा मी अधिकाऱ्यांना फोन करून विचारले की सर हे का होतंय आहे किंवा कशामुळे करण्यात आलं कोणाचेच बोर्ड नाही काढलेले ट्रेननी तोडले नाहीत मग माझा का तोडला शिवाय छत्रपती शिवाजी महाराजांचा त्यावरती मी एक थोडीशी छबी ते असेल तलवार असेल माझ्या सह्याद्रीचे मी डोंगर दाखवलेले होते तर ते सुद्धा बघून तुम्ही थांबला नाही तुम्ही सांगायला पाहिजे होतं की आपले कामगार होते की ते काढून घ्या तर मी नक्कीच काढायला लावलं असतं पण ह्या काहीच गोष्टी माहीत नसताना हे सगळं एवढं होणं खूप त्रासदायक आहे माझ्यासाठी आणि हे कशामुळे झालंय मी कुठल्या नियमांचं उल्लंघन नाही करता माझ्याकडे या सगळ्या गोष्टींचा प्रूफ आहे त्यांनी सीसीटीव्ही जेव्हा क्रेनद्वारे तोडला पण त्याच्या आधीची सगळी रेकॉर्डिंग सगळे प्रूफ माझ्याकडे आहे तर मला याचा जाब पाहिजे की हे कशामुळे करण्यात आलं आणि का करण्यात आले त्यांना कोणाला विचारल्यानंतर ते म्हणतात की हे चुकून झाले चुकून फक्त माझ्याच शॉप का झालं अमृतुल्य बद्दलच का झालं इतर शॉप का नाही झालं हे फक्त मला काय लावलं